जिंदाबाद जिंदाबाद. सरकारी रेट मिळालाच पाहिजे, सरकारी रेट मिळालाच पाहिजे. ओला उबेर चोर है, ओला उबेर चोर है, ओला उबेर चोर है. आयजीएफ जिंदाबाद.
कशा पद्धतीचं सगळं आंदोलन आहे आणि संप आहे आणि काय मागणी?
पंधरा जुलै रोजी आझाद मैदान येथे हजारो रिक्षा आणि कॅब चालकांनी संपूर्ण राज्यातून येऊन तीव्र आंदोलन केलं. आम्ही तिथे मोठ्या प्रमाणात तिथे आम्ही सगळे जमलो होतो आणि तेव्हा आमची राज्याचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर प्रतापजी सरनाईक यांच्याबरोबर बैठक झाली. बैठकीवर आम्ही त्यांना सांगितलं की गेल्या दहा वर्षापासून ओला उबेर रॅपिडो कंपनी अत्यंत बेकायदेशीरपणे या राज्यामध्ये व्यवसाय करतात आणि त्याच्यामुळे आमच्या राज्यातले जे रिक्षा आणि कॅब चालक आहेत त्या लोकांचं जगणं मुश्किल झालं आहे. दररोज दररोज एक तरी न्यूज येते की एक एक तरी कॅब चालकाने किंवा रिक्षा चालकाने आत्महत्या केली आहे कंपन्यांमुळे. काल सुद्धा मनोज सक्सेना नामक एका कॅब चालकाने काल रात्री विष पिऊन आत्महत्या केली आहे. मोठ्या संख्येने या लोकांची लुटमार या कंपन्या करतायत. राज्याच्या परिवहन आयुक्तांनी लेखी हा खुलासा केलेला की आत्ता सध्या परिस्थितीमध्ये राज्यामध्ये फक्त आरटीए रोड ट्रॅफिक ऑथॉरिटीने दिलेले दरच लागू आहेत आणि ते दर जर का बघितले तर मुंबईमध्ये एम एम आर टी रिजनमध्ये बत्तीस रुपये आहेत आणि आपल्या शहरामध्ये पुण्यामध्ये पंचवीस आहेत. नागपूरला तर अजून आरटीने रेटच दिले नाही, पण ते पण अंदाजे पंचवीस सव्वीस रुपयाच्या आसपास असतील. जर का R T A road traffic authority ही शासनाची कमिटी अत्यंत सायंटिफिक पद्धतीने W P I C P I सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून रेट काढते आणि त्या रेटपेक्षा वन थर्ड रेट जर का या कंपन्या देत असतील तर कॅब चालक रिक्षा चालक जगणार कसे? आमच्या लोकांना गाड्यांचे हप्ते भरायचे आहेत, आमच्या लोकांना भाडी भरायची, सीएनजी भरायची आहे. दहा वर्षापूर्वीचा सीएनजीचा रेट आणि आजचा सीएनजीचा रेट हा दुपटीहून जास्त वाढलाय, पण या लोकांचं उत्पन्न वन थर्ड कमी झालंय. या सगळ्याचा निषेध करण्यासाठी त्याचबरोबर बाईक टॅक्सी या राज्यामध्ये आणण्याचा घाट मंत्र्यांनी केलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं, परंतु अत्यंत चुकीचा प्रतिसाद किंवा उडवडीची उत्तर आम्हाला सरकारकडनं मिळाली. त्याचा निषेध म्हणून कालपासून मोठ्या संख्येने pune, मुंबई आणि नागपूर या तिन्ही राज्यांमध्ये कॅब पूर्णपणे बंदवरती गेलेत. एअरपोर्ट्सला कोणालाही गाड्या मिळत नाहीयेत आणि आजपासून रिक्षा आणि टॅक्सी सुद्धा या बंदमध्ये सहभागी होतील. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करते तोपर्यंत बंद चालू राहील. प्लस उद्या सकाळपाई आझाद मैदानला सकाळी नऊ वाजल्यापासून मी आणि असंख्य रिक्षा आणि कॅब चालक उपोषण चालू करतात आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ते आमरण उपोषण चालू असेल.
पण काल प्रताप सरनाईक आले होते, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला? त्यांच्या पुढे तुम्ही मागण्या मागितल्या?
अत्यंत आश्चर्यकारक गोष्ट, स्वतः प्रताप सरनाईक साहेबांनी सोशल मीडियावरती पोस्ट टाकली होती की मी रंगेहात बाईक टॅक्सी पकडली रॅपिडो आणि त्यानंतर सुद्धा रॅपिडो चालू आहे. दोन एफ आय आर रॅपिडोवरती ऑलरेडी आयुक्तालयात रजिस्टर झालेले आहेत, ओला उबेरवरती एफ आय आर रजिस्टर्ड आहेत, परंतु कंपन्यांवरती काहीच कारवाई होत नाहीये.
परिवहन विभागाचे अधिकारी कागदोपत्री कारवाई करतात, परंतु गृह विभागाने त्यांच्यावरती कारवाई करणे, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल आहेत, त्यांना कोणाचीच भीती राहिली नाही आणि ते एक प्रकारे गुंडागर्दी करतात. त्यामुळे लवकरात लवकर गृह विभागाने यांच्या ॲप्सवरती कारवाई करावी, यांच्या मालकांवर कारवाई केली आणि ते केले तरच हे ड्रायव्हर्स आणि नागरिक, जर का आपण बघितलं, यांच्या फ्लीटच्या गाड्या नागरिकांकडनं साठ रुपये सत्तर रुपये म्हणजे तिप्पट चौपट दराने पैसे घेत आहेत, तर नागरिकांची पण लूट आहे. तर लवकरात लवकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आमची मागणी आहे. उडवाउडवीची उत्तरं जर का लवकरात लवकर बंद झाली नाही सरकारकडनं तर हे आंदोलन अजून तीव्र होत जाईल.
बंदमध्ये कोणकोणत्या संघटना सहभागी आहेत?
बंदमध्ये राज्यातील जवळपास सर्व संघटना सहभागी आहेत. प्रत्येक बंदला विरोध करणारे काही काही संघटना असतात, ते आमच्यामध्ये अपवाद नाहीये. पण जर का आपण आता कुठलंही ॲप ओपन केलं आणि कुठल्या ॲपवरती तुम्ही आता कॅब बुक करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला ॲप मिळत नाहीयेत. स्वतः मुंबई एअरपोर्ट ऑथॉरिटीने आणि pune एअरपोर्ट ऑथॉरिटीने हे ट्विट केलेलं आहे. नागरिकांनी सांगितलं की आमच्याकडे इथे गाड्या उपलब्ध नाहीत, आपण आपली स्वतः ट्रान्सपोर्टची सोय करावी. त्यामुळे बंदला शंभर टक्के यश मिळालंय. खूप मोठा प्रतिसाद कालपासून, त्याच्याहून तीव्र याच्यापुढे तो होत राहील.
आत्महत्या केलेल्या ड्रायव्हरचं नाव काय, कुठं राहतात ते काय?
मनोज सक्सेना नामक मनोज सक्सेना नामक एका आमच्यातल्या व्यक्तीने काल रात्री विष पिऊन आत्महत्या केली. वसई विरार या विभा वसई विरार या भागात तो राहणार आहे. गेल्या आठवड्याभरापासून तो अत्यंत डिप्रेशनमध्ये होता असं त्यांच्या त्यांच्या घरच्यांनी आम्हाला सांगितलं आणि त्याला हप्ते भरता येत नव्हते. आणि याच प्रकारे जवळपास प्रत्येक रिक्षा आणि कॅब चालक डिप्रेशनमध्ये आहेत. साधा टायर सुद्धा आमचे लोक बदलू शकत नाही. टायर सोडा, आमचे लोक इन्शुरन्स पासिंग, बाटला पासिंग आता अठ्ठावीसशे रुपयाला झालं, जे कालपर्यंत सातशे रुपयाला होतं. अशा प्रकारे सगळ्याच बाजूने आमच्या लोकांची गळपेची होते आणि अनेक लोक डिप्रेशनमध्ये आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतात.